ताज्या घडामोडी पाहण्यासाठी c 24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. पावसाळ्यामध्ये विजेचा लपंडाव, मग चिंता कशाला करताय? आता अंधाराला करा बाय बाय. विजेच्या वाढत्या समस्यावरती आता एकच इलाज, घरी बसवा इन्व्हर्टर आणि बॅटरी कमी दरात. आता इन्व्हर्टर आणि बॅटरी घेणं झालं सोपं. बजाज फायनान्स देतोय झिरो डाऊन पेमेंट आणि झिरो व्याज दरावर बॅटरी इन्व्हर्टर. सर्व प्रकारच्या इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळवण्याचं एकमेव ठिकाण साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, Nagar Manmad road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये 3D 4D camera, तसेच रुग्णांना 10 ते 20 ml रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, 10 पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. तालुक्यातील हिरडगाव जिल्हा परिषद शाळेमध्ये 2 दिवसांपूर्वी आमदार विक्रम पाचपुते यांनी भेट देत शालेय पोषण आहार संदर्भात पाहणी केली होती. यावेळी आहारामधील काही मसाले हे कालबाह्य असल्याचं आढळून आलं होतं आणि त्या अनुषंगानं प्रशासन आता अलर्ट मोडवरती आल्याचं दिसून येतं. गटशिक्षण अधिकारी कुसुम कुमारी कानडी यांनी हिरडगाव शाळेस भेट देत कालबाह्य मसाल्यांची तपासणी केली आहे आणि कालबाह्य असणाऱ्या मसाल्यांचे पंचनामे करून सदर ठिकाणच्या केंद्रप्रमुख, मुख्याध्यापक आणि विस्तार अधिकारी यांना नोटिसा देखील बजावल्या आहेत. तर या संदर्भात पुढील प्रक्रिया सुरू आहे असं त्यांनी सांगितलं आहे. शालेय पोषण आहारासंदर्भात पुढील खबरदारी म्हणून पोषण आहाराचे अधीक्षक यांना प्रत्येक शाळेमध्ये जाऊन शालेय पोषण आहारासंदर्भात तपासणी करण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत असे गटशिक्षण अधिकारी कुसुम कुमारी कानडी यांनी म्हटलंय. मात्र प्रशासनानं फक्त शाळेवरती कारवाई न करता माल पुरवणाऱ्या संबंधित एजन्सीला देखील या प्रकरणामध्ये विचारणा करण्याची गरज आहे असं नागरिक बोलतायत.
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा हिरडगाव येथे आपल्याला राष्ट्रीय पोषण आहारांतर्गत काही एक्सपायरी माल सापडले होते, त्याची आम्ही काल जाऊन तपासणी केली आहे 18 तारखेला. त्या अनुषंगाने आम्ही ते माल पूर्ण म्हणजे त्याचा पंचनामा करून ते माल त्या हिशोब नियमानुसार त्याचा पंचनामा करण्यात आला आहे. आम्ही तसे सूचना खाली मुख्याध्यापकांना देखील दिल्या आहे की इथून पुढे अशा कोणत्याच प्रकारचा साठा, एक्सपायरी झालेला साठा त्या शाळेमध्ये सापडू नये किंवा माल उतरवताना देखील ते व्यवस्थित चेक करूनच ते माल घेण्यात यावं. आम्ही त्या संबंधित मुख्याध्यापक, तिथल्या केंद्रप्रमुख, विस्तार अधिकारी यांना देखील आम्ही नोटीस दिले आहेत. त्याच्यावरती आमची कारवाई चालू आहे आणि इथून पुढील प्रक्रिया जे असणार आहे ते आम्ही वरिष्ठ पातळीवरती करून देणार आहे कारवाई झाल्यानंतर.
या संदर्भात मॅडम, आता बाकीच्या शाळा देखील शालेय सुरू आहे, काय खबरदारी घ्यायला सांगितलं किंवा काय सांगणार आहात?
नाही, आम्ही आमच्या अधीक्षकांना, जे शालेय पोषण आहाराचे अधीक्षक आहेत त्या साहेबांना आम्ही तशी सूचना दिली आहे. ते देखील त्या म्हणजे प्रत्येक शाळेमध्ये ते जाऊन चेक करणार आहे की कुठे असे माल आहेत का, तसं अहवाल ते ऑफिसमध्ये सादर करणार आहेत लवकरात लवकर. आणि आम्ही मुख्याध्यापकांना देखील ही सूचना दिली आहे की जर अशी काय प्रक्रिया असेल तर त्याचा पंचनामा करा, त्याचा अहवाल आमच्यापर्यंत पोहोचवा म्हणून. आणि इथून पुढे अशी जे एक्सपायरी झालेले साठा असणार आहे तसे सापडता कामा नाही तिकडे त्या शाळेमध्ये, विद्यार्थ्यांना हानी होता कामा नये.
सुहास कुलकर्णी, c 24 taas, श्रीगोंदा. ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग c 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका.